औशाचा निकाल विकासाच्या बाजूने येईल - माजी मंत्री बसवराज पाटील. आमदार अभिमन्यू पवारांनी विकासासोबत सामाजिक समतोल राखला - माजी मंत्री बसवराज पाटील. एकीकडे मतदारसंघाचा विकास व एकीकडे सामाजिक समतोल राखत आमदार अभिमन्यू पवार यांनी सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन कामं केली आहेत. आमदार या पदाला न्याय देण्याचं काम त्यांनी या काळात केलं असून आता जनतेनं त्यांना न्याय देण्याचं काम करणं अत्यंत गरजेचं असल्याचं माजी मंत्री बसवराज पाटील यांनी औसा येथील सभेत व्यक्त केलंय. आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रचारार्थ औसा येथील गांधी चौकात शुक्रवारी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंचावर महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी माजी मंत्री बसवराज पाटील बोलत होते की सर्वसमावेशकता लोकप्रतिनिधीमध्ये असणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी हा सर्वच असतो, अन्यथा लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा अधिकार नसतो. मी 10 वर्ष मतदारसंघात काम करताना सर्व समाजाच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम केले. तोच वारसा आमदार अभिमन्यू पवार पुढे घेऊन चालत आहेत. त्यामुळे प्रचार सभेत सुद्धा सर्व घटकातील लोक दिसत आहेत. एकंदरीत हा राष्ट्रीय एकात्मतेच्या सभा असून अशा सभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा काळाची गरज आहे. या 15 वर्षाचं चित्र पाहिलं तर मतदारसंघात सर्वधर्म समभाव व विकासाचं मॉडेल म्हणून जबाबदारी एका विचारानं पार पाडत आहे. त्यामुळं आमदार अभिमन्यू पवार यांना मतदान करणे, सहकार्य करणं, त्यांना काम करण्याची संधी देणं हे मतदारांचं कर्तव्य आहे. 2009ला मी आमदार झालो तेव्हा या ठिकाणी विकासाचा प्रचंड अनुशेष होता. तालुक्याला एका वेगळी दिशा देण्याचं काम या 15 वर्षात झालंय. एकंदरीत निवडणुकीत कामावर बोलणं गरजेचं असतं. आमदारकीच्या काळात कोण काय काम केलं हे जनतेसमोर सांगणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे निवडणूक त्या त्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत. त्या 5 वर्षात आमदार अभिमन्यू पवार यांनी औसा शहरासह ग्रामीण भागात मोठे विकास कामं केली आहेत. विकासाच्या दृष्टीनं भरघोस निधी उपलब्ध करून त्यांनी केलेल्या कामांना आणखी गती देण्यासाठी त्यांना पुन्हा संधी मिळणं हे मतदारसंघाच्या विकासासाठी गरजेचं आहे. या काळात खऱ्या अर्थानं त्यांनी या पदाला न्याय दिला असून आता जनतेनं मतदानातून त्यांना न्याय देणं गरजेचं आहे आणि औसेकर हे विकासाच्या बाजूनं उभं राहतील असा विश्वास मला असून मराठवाड्यात सर्वाधिक मताधिक्यानं आमदार अभिमन्यू पवार निवडून येतील असा विश्वास यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.